आणि महिलांची तर नसतेच नसते, एखादी महिला असते.
हे सगळं श्रेय दादांना आणि नानांना जातं.
नाही, म्हणून मी त्यांचं कौतुक करतो आणि यांचं सुद्धा मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि अशाच पद्धतीने
साहेब, सगळी टीमनेच केलं ते, आम्ही सगळी टीम होती.
ते आलं लक्षात. पण तुम्ही जे संघटन केले ना ते म्हणजे तुम्ही आमच्या नानाचा आदर्श प्लस या नानांची साथ आणि या पद्धतीने तुम्ही ते केलंय.
हा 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 हो आम्ही क्रेडिट सर एकटे घेत नाही, सगळी टीम घेतोय. असं आहे आमचा स्वभाव.
मला
तुम्हाला सांगायचं म्हणजे दोन वर्षापूर्वी आपल्या शेहेचाळीस जिल्हाध्यक्ष आहेत.
सगळी टीम आमची चांगली आहे.
त्या शेहेचाळीस जिल्हाध्यक्षांमध्ये मला बक्षीस यांनी मिळवून दिलं. साडेतीन हजार रुपये रोख मिळाले. जिल्हाध्यक्ष.
नाही, त्याचं कारण असं आहे की आता मी जरी प्रदेश अध्यक्ष आता झालो असेल तरी मी प्रदेश सरचिटणीस होतो, त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ गेले दहा वर्ष माझा संपर्क आहे, प्रत्येक जिल्हाध्यक्षाशी माझा संपर्क आहे. आणि अभिमानाची गोष्ट म्हणा किंवा एक चांगली गोष्ट म्हणा की नाना मला मानसपुत्र मानतात आणि नानांचं प्रेम जास्त असल्यामुळं त्वरित एखाद्याची समस्या असेल मी नानांना फोन केला, नाना लगेच उत्तर देतात, लगेच त्यांच्याकडे पोहोचलं जातं. आणि एखाद्या जिल्हाध्यक्षाची समस्या जर त्यांनी मला सांगितलं, पाच मिनिटांनी मी त्याचं उत्तर दिलं तर तो साहजिक आनंदीच होणार आहे. आणि या पद्धतीने जेव्हा चव्हाण साहेबांनी मला बऱ्याच गोष्टी विचारल्या, मी लगेच त्यांना उत्तर दिलं. त्यांचं पण साथ चांगले आहे. जेव्हा घोटीला कार्यक्रम होता तेव्हा त्यांनी पुस्तक छापायचं, मी त्यांना बोललं तुम्ही वेगळ्या पुस्तकात जाहिरात देण्यापेक्षा तुमचं स्वतःचं पुस्तक छापा, आणि त्यांनी इम्प्लिमेंट केलं. या गोष्टी केल्या पाहिजे. या गोष्टी हे टेक अँड गिव्हचा जमाना आहे. तुम्ही एखादी गोष्ट मला दिली तर मी तुम्हाला डबल ती देणार, त्यामुळे मी डबल दिल्यानंतर तुम्ही पुन्हा त्याच्या डबल मला द्यायचा प्रयत्न करता, मी परत ते मल्टिपल फॅक्टरमध्ये वाढवणार. तर असंच असतं. आणि आपल्याला समाजाचं संघटन फक्त तेवढ्यासाठीच करायचं आहे. बऱ्याच गोष्टी जिल्ह्यामध्ये जातो जेव्हा मी पाहतो, हा ठीक आहे मग आता येणारच कारंडे साहेब, मग काय ठीक आहे भेटतील का नाना, ते जातील, आता काय ते बघू आपण नंतर. अशा पद्धतीचं सुद्धा वातावरण आहे. पण तुमच्या इथं तसं नसल्यामुळं मला खूप आनंद झाला. आणि हाच मॉडेल आपण पूर्णपणे महाराष्ट्रात राबवणार आहोत. मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही गाव गाव तिथं तुम्ही सांगितलं ना, त्याच्यापेक्षा आपण पहिल्यांदा ना जिल्हा किंवा तालुका तिथं समाज मंदिरचं
शाखा कार्यालय.
हा बर.
हे मॉडेल बनवूया, कारण ते तेवढं शक्य नाही आहे. कारण गावात गा शक्यच होत नाही. मी काय म्हणतो, जिल्हा किंवा तालुका, तालुका तिथं आपण समाजाचं मंदिर, समाज भवन हे करण्याचा संकल्प आजच करूया. तुम्ही एक मॉडेल बनवा की आपण ते मॉडेल कशा पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी मी जिल्ह्यात जाईल तेव्हा त्यांना सांगेल की आम्ही सांगलीला गेलो होतो, तो सांगलीला अशा पद्धतीचं कामकाज चालू आहे. अशा पद्धतीचं प्रत्येक रविवारी महिन्याच्या पहिल्या रविवारी अकरा वाजता ते लोक भेटतात. मग काम असू किंवा नसू, विषय असू दे किंवा नसू दे ते भेटतात. आणि हे भेटल्यामुळं काय होतं, आपल्या विचारांची देवाणघेवाण होतं, आपुलकी वाढते, एकात्मता वाढते. या मधून या माध्यमातून आपण एक समाजात कुटुंबासारखं एक येतो आणि हे होणं गरजेचं आहे, कारण इतर समाज एक झालेला आहे, आपला समाज अजून झालेला नाहीये.
आपला समाज
आणि त्यातल्या त्यात महिला तर आता तुम्ही चांगल्या पद्धतीने आला चांगल्या संख्येने, पण महिला सुद्धा येत नाही.
त्याचं सा- श्रेय सातपुते मॅडमना जाते.
हो नाही, कारण मी मी प्रदेश अध्यक्ष आहे, माझी मिसेस माझ्याबरोबर येते कायम, पण आता बघा खाली बसल्या पण वर आली.
जिल्हाध्यक्ष झाल्यापासून त्या भरपूर
होतं म्हणजे हे होतं, त्यांना वाटतं ठीक आहे तुमचा कार्यक्रम आहे ना करून टाका, पण होणं गरजेचं आहे, येणं गरजेचं आहे.
सर्वांच्या मार्गदर्शनानं हे सगळं शक्य आहे. मीच नव्हे ह्याच्यामध्ये.
मला खरोखर भारावल्यासारखं झालंय, मला बरं वाटलं. आज जरी धावती भेट असली तरी ही भेट आहे ना एक ट्रेलर होतं चित्रपटाचं. मला या ठिकाणी सांगलीतून मोठा मेळाव्याची अपेक्षा आहे. नानांनी सांगितलेलं आहे त्यामध्ये महिलांची पन्नास टक्केपेक्षा जास्त संख्या पाहिजे.
शंभर टक्के
असणार ना,
हा
असणार, शब्द आहे तुमचा,
असणार असणार.
असं नाही ना, मग शंभर तुमची शंभर टक्के असेल तर आमचे पुरुष कुठे जाणार?
शब्द आहे तुम्हाला दिलेला.
मला म्हणजे कमीत कमी पन्नास टक्के महिला, पन्नास टक्के पुरुष आणि मेळावा झाला तर त्या मेळाव्याच्या माध्यमातून आपली संघटना घराघरात जाईल, हेतुत्व आहे. आणि एकदा संघटना घराघरात गेल्यानंतर संघटनेचं काम वाढतं, संघटनेची व्याप्ती वाढते. आणि जर समजा तुमचं एखादी मागणी असेल ती महाराष्ट्र सरकारने नाही मान्य केली तर दिल्लीपर्यंत पोहोचता येतं, कारण आपली राष्ट्रीय लेवलची संघटना आहे. आणि म्हणून संघटना मोठी तुमच्यामुळेच होते. संघटना मोठी म्हणजे नानांनी मी मी एसी मध्ये बसून रूम मध्ये बसून ठरवलं आणि मोठी झाली असं काही नसतं. तुम्ही जेव्हा संघटित लोक करणार, तुम्ही लोक संघटनेची लोक वाढवणार, तुम्ही तुमची सांगलीची संख्या वाढवणार, त्यावेळीच ऑटोमॅटिकली संघटना मोठी होणार. आणि मला तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे. खरं तर अपेक्षा ठेवायची गरज नाही, मला खात्री आहे की आता आपली संघटना सांगलीत तरी चांगल्या जोमाने वाढणार, एवढी मी पुन्हा आशा व्यक्त करतो. पुढच्या वेळी नाना सोबत येणार आणि मोठा मेळाव्याचं आयोजन नाना हे आमचे छोटे नाना करतील, मोठ्या नानाने घेऊन यायची जबाबदारी माझी असेल. मी या ठिकाणी पुन्हा एकदा सांगलीच्या सातपुतेंना मी राजकीय भवितव्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. संपूर्ण समाज त्यांच्या सोबत राहणार. मी सुद्धा पक्ष बघणार नाही, मी ना सातपुते साहेबांसाठी स्वतःहून येणार इकडे. तुम्ही जे एवढे दिवस मला सांगणार तेवढे दिवस तुमचा प्रचार करेल, पण या ठिकाणी काहीतरी घडलं पाहिजे. आपल्या समाजाचा माणूस हा त्या विधानसभेपर्यंत तरी पोचला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि अशी लोक असतील तर आपण अशा लोकांच्या सोबत राहणं गरजेचं आहे. मला या ठिकाणी बोलून मान सन्मान दिल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचा आभार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
जाता जाता मला एक बोलणार.